gujarat मधील नामे निराली बोटीचा समुद्रात भीषण अपघात झाला आहे. समुद्रात मच्छीमारी करून परतत असताना हा अपघात झाल्याचं समोर आलं आहे. अपघातात palghar मधील 4 मच्छीमार खलाशांचा मृत्यू झाल्याची देखील माहिती समोर आली आहे. तसेच त्यामध्ये gujarat मधील एका खलाशाचाही मृत्यू झाला आहे अशीही माहिती समोर आली आहे. मृत 4 खलाशी palghar च्या gholwad पोलीस ठाणे हद्दीतील zhai येथील रहिवासी आहेत. अक्षय वाघात, अमित सुरम, सूरज वळवी आणि सूर्या शिंगडा या 4 जणांचा समुद्रात बुडून मृत्यू झाला आहे. तसेच gujarat येथे राहणारे दिलीप बाबू सोळंकी यांचा सुद्धा मृत्यू झाला आहे. तर अनिल वांगड आणि जयराम वळवी यांना बाहेर काढण्यात gujarat प्रशासनाला यश आले आहे. समुद्रात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या gujarat मधील नामे निराळी या बोटीचा मासेमारी करून परतत असताना अपघात झाला असून या अपघातात palghar च्या zhai येथील 4 व gujarat येथील 1 अशा 5 खलाशांचा बुडून मृत्यू झाला आहे. gujarat मधील नामे निराली ही boat 18 फेब्रुवारीला 10 खलाशांसह खोल समुद्रात मासेमारीसाठी गेली होती. मात्र परतत असताना या बोटीचा भीषण अपघात झाला असून या अपघातात palghar च्या gholwad पोलीस ठाणे हद्दीतील zhai येथील 4 खलाशांचा बुडून मृत्यू झाला. तर याच भागातील 2 खलाशांना जखमी अवस्थेत बाहेर काढण्यात gujarat सरकारला यश आले आहे. अक्षय वाघात, अमित सुरम, सूरज वळवी आणि सूर्या शिंगडा अशी 4 मृत मच्छीमार खलाशांची नावे असून अनिल वांगड आणि जयराम वळवी या 2 खलाशांना जखमी अवस्थेत बाहेर काढण्यात आलं आहे. 18 फेब्रुवारीला मासेमारीसाठी खोल समुद्रात गेलेली ही boat तब्बल 16 दिवसानंतर समुद्र किनाऱ्यावर परतत असताना हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या अपघातात एकाच परिसरातील तब्बल 4 जणांचा मृत्यू झाल्याने परिसरातून सध्या हळहळ व्यक्त होत आहे. palghar च्या ग्रामीण भागातील शेकडो खलाशी रोजगारासाठी gujarat मधील मासेमारी बोटीवर खलाशी म्हणून काम करतात. या दुर्घटनेनंतर त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. तसेच मासेमारी करून परतत असताना 4 मार्चला या बोटीचा अपघात झाला आहे आणि या अपघातामध्ये खलाशांचा बुडून मृत्यू झाला आहे. तर या घटनेची माहिती gholwad पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेबराव कचरे यांनी दिली आहे. तर या घटनेमुळे zhai गावात शोककळा पसरली आहे.